नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांना मिळणार होळीची मोठी भेट. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. केंद्र सरकारने सातव्या वेतन आयोगाच्या DAमध्ये वाढ झाली आहे. आठवा वेतन आयोग पुढील वर्षी लागू होण्याची अपेक्षा असली तरी सरकारी कर्मचाऱ्यांना सध्याच्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत DAमध्ये वाढ होणार आहे. आगामी महागाई भत्त्यात मार्चमध्ये होळीच्या आसपास घोषणा होण्याची अपेक्षा आहे. कर्मचारी संघटनेच्या अपेक्षेनुसार यावेळी केंद्र सरकार मार्च 2025मध्ये होळीच्या आसपास कर्मचाऱ्यांसाठी 3 ते 4% महागाई भत्ता वाढ जाहीर करू शकते. या महागाई भत्त्यामुळे 1 जानेवारी 2025पासून ज्यांचा मूळ वेतन 18,000 रुपये अशा प्राथमिक स्तरावरील कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ दिसून येणार आहे. सरकार ग्राहक किंमत निर्देशांकाच्या वाढीच्याच आधारे DA आणि DRमध्ये वाढ निश्चित करते. सरकार DA वाढीचा निर्णय साधारणपणे मार्च आणि सप्टेंबरमध्ये जाहीर करतो. यावेळीसुद्धा DA वाढीचा निर्णय होळीपूर्वीच होणार असल्याची माहितीही समोर येत आहे.